आता मी म्हणलं ह्याचं गाणं कोणतं असणार आहे बरं?
खरं.
अगं बाई अगं बाई फी आहे का काही?
हा हा.
मी म्हणलं कोणतं गाणं आहे? गाणं कोणतं सांगितलं माहित आहे?
कुठलो?
जावई ट्रॅक्टरवर
मस्त
मैना मुळ्या गवायाची.
मस्त.
माझे पप्पा ट्रॅक्टर चालते म्हणे मी रोज तुमचं गाणं ऐकतोय, हाय का नाही?
चांगला आहे की. खरं
म्हणून त्याची फरमाईश सुद्धा या ठिकाणी झाली पाहिजे.
झाली पाहिजे,
पैसे नाही दिले तरी फरमाईश झालीच पाहिजे, कारण फरमाईश पूर्ण करणं आपलं कर्तव्य आहे.
झालीच पाहिजे. हा हा हा.
त्या अगोदर महिलांसाठी गाणं आहे लेकीची ओवी.
बर बर.
ती कुठं दिसत नाही पण ते माझा फॅन बार काय किधर आहे किधर है भैया, तेव्हा का ती नटून आला इकडे चल,
असू द्या, ती म्हणणार आहे का?
इधर से येऊ इधर से येऊ. रात्री तुझी एवढीच पोरगी होती कार्यक्रमामध्ये आली म्हणे मी तुम्हाला बक्षीस आणलंय. म्हणलं काय? तर नेकलेस आणला, नेकलेस. म्हणले एवढा नेकलेस घालून तुम्ही डान्स करा. पोरगी तुझ्यावानीच होती एवढीच. तुझं गाणं म्हणायचंय का नाही? कोणता?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरचं गाणं. कारण तुझे पप्पा ट्रॅक्टर चालवतात ना, तू रोज ऐकतो ना? मम्मीचं आणि पप्पाचं भांडण लावतो का? लावतो ना? लावायचं नाही भांडण हो. आता या मुरळ्याबरोबर तू डान्स करायचा, करणार ना? हा चला या ठिकाणी महिला मंडळ, लेकीचा जन्म म्हणजे अगदी काचेच्या भांडेसारखा, खूप नाजूक विषय आहे, अगदी फुलासारखा आहे. पण अथंग सागरासारखं मन स्त्रीच आहे फक्त. पुरुषांना मन नाही असं म्हणणार नाही, पण पुरुषांना राग नाही राहत, लगेचच बोलून दाखवणार. पण आमच्या महिला किती जरी राग आला तरी रडून शांत बसणार, पण दुःख मात्र कोणाला देणार नाही. या ठिकाणी लेकीचा जन्म कसा आहे, यांना भ्यायचं नाही.
मध्ये घे त्यांना मध्ये.
भेणार का? नाही नाही ना, यांना नाही भ्यायचं, डान्स करायचा मस्त. हो असा लेकीचा जन्म ओल्या गाजराचा वापा. बाळा तुझं नाव सांग बरं एकदा.
हर्षल सोमनाथ देशमुख.
हर्षद
सोमनाथ देशमुख.
सोमनाथ देशमुख. लेकीची ववी सांगितल्याबद्दल महिला मंडळ ह्याच्यासाठी टाळ्या वाजवायच्यात बरं का. म्हणून असा लेकीचा जन्म ओल्या गाजराचा वाफा, भोळ्या तू रे माय बापा, भोळ्या तू रे माय बापा, जन्म काय नफा, भोळा तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा.
भोळा तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा.
डान्स करा डान्स.
भोळा तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा.
आहा, लेकीचा जन्म झाला, लेक लहानची मोठी झाली, लेकीला पाहुणे बघायला आले. म्हणून पहिल्या जुन्या जमान्यामध्ये महिला मंडळ मुलगी असायची आतल्या खोलीमध्ये आणि पाहुणे मंडळी असायची दारामध्ये, वट्ट्यामध्ये.
हा,
वट्ट्यावर बसल्यानंतर लेकीला पाहुणे बघायला आल्यानंतर आई विचारायची, बाळा नवरदेव पसंत आहे? मग मुलगी म्हणायची, तुम्ही करचाल ती पूर्व दिशा. पण आजकाल जर मुलीला विचारला, आता फेस टू फेस आहे, बाळा नवरदेव पसंत आहे का?
अजिबात नाही.
का पसंत नाही? ती म्हणती मला बघायला पाहिजे, तवा नव्हते बघत.
खरंय,
म्हणून काय म्हणायचंय, आले लेकीला पाहुणे चारी बाजू पडदे लावा, आले लेकीला पाहुणे चारी बाजूनी पडदे लावा, चारी बाजू चारी बाजूनी पडदे लावा, फोटो काढून मैना दावा, चारी बाजूनी पडदे लावा, फोटो काढून मैना दावा.
बोला. चारी बाजूने पडदे लावा, फोटो काढून मैना जावा.
दावा दावा.
चारी बाजूने पडदे लावा, फोटो काढून मैना जावा.
आहा, लेकीला कुठे द्यायचं आहे हे महिला मंडळाच्या मनावर असतं. म्हणून ही वरमाई काय म्हणते,
हा
हाऊस ग मला मोठी, लेक खेड्यात दियाची. हौस ग मला मोठी लेक खेड्यात दियाची. जावाई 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 घोड्यावर, माझ जावाई घोड्यावर, मैना रिक्षा न येयाची. जावाई घोड्यावर, मैना रिक्षा न येयाची.
जावाई घोड्यावर मैना रिक्षा याची, जावाई घोड्यावर
आहा,
याची.
बघा, प्रत्येक आईची अपेक्षा असते की माझ्या लेकीचं चांगलं झालं पाहिजे. एक गरीब आई आहे आणि गरीब मुलगी आहे, जिची मुलगी ऊसतोड काम करते, ती आई काय म्हणते? हौस ग मला मोठी लेक ऊसवाल्याला दियाची. हौस ग मला मोठी लेक ऊसतोडीवाल्याला दियाची. जावाई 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 ट्रॅक्टरवर. तुला एवढंच गाणं आवडतं ना? जावाई ट्रॅक्टरवर, मैना मोळ्या गवायाची. आहा, जावाई ट्रॅक्टरवर, मैना मोळ्या गवायाची.
जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या गवाया,
आई हा,
जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या गवायाची.
ज्यांचा जावाई मुकादम आहे, मुकादम टोळी कामगार, ते सासूबाई काय म्हणते?
मुकादम टोळीवरा म्हणे ऊस तोडा लवकरा. मुकादम टोळीवर म्हणे ऊस तोडा लवकर. कोमलच कोमल ताईच ताईच गाणं वाजतय, तुमच्या ताईच गाणं वाजतय त्या ऊसाच्या ट्रॅक्टरवर. कोमलचं गाणं वाजतय त्या ऊसाच्या ट्रॅक्टरवर.
कोमलचं गाणं वाजतंय त्या उसाच्या ट्रॅक्टरवर. कोमलताईचं गाणं वाजतंय त्या उसाच्या ट्रॅक्टरवर. कोमलताईचं गाणं वाजतंय त्या उसाच्या ट्रॅक्टर.
हो.